महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचा अठ्ठावीस जानेवारीला बारामतीमध्ये विमान अपघातात मृत्यू झाला. आज एकोणतीस जानेवारीला बारामतीत त्यांच्यावर अंत्यसंस्कार झाले आणि आजच Sushma Andhare यांनी काही मुद्दे उपस्थित केलेले आहेत, काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत Ajit Pawar यांच्या अपघाती मृत्यूबद्दल. यामध्ये पहिला मुद्दा आहे सीसीटीव्ही मधलेले दृश्य आणि दृश्यमानता. दुसरा मुद्दा आहे Mamata Banerjee यांनी उपस्थित केलेले काही प्रश्न आणि तिसरा मुद्दा आहे Ajit Pawar यांच्या अपघाती मृत्यूबद्दलची चौकशी करण्याची मागणी का केली जात नाहीये याबद्दलचा त्यांचा तिसरा मुद्दा आहे. हॅशटॅग रक्तरंजित राजकारण या हॅशटॅग सोबत Sushma Andhare यांनी एक पोस्ट केलेली आहे आणि या पोस्टमधून त्यांनी हे प्रश्न उपस्थित केलेले आहे. एकूणच Sushma अंधारेंची ही पोस्ट काय, त्यामधले मुद्दे काय, सविस्तर या रिपोर्टमधून जाणून घेऊ. नमस्कार, मी सुधीर काकडे, Lokmatमध्ये तुमचं स्वागत आहे. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचं अपघातात निधन झालं, विमान अपघातामध्ये बारामतीमध्ये निधन झालं आणि त्यानंतर त्यांच्या अपघाताबद्दल काही प्रश्न उपस्थित केलेले आता शिवसेनेच्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्या Sushma Andhare यांनी. Sushma अंधारेंची ती पोस्ट काय ती एकदा शब्दांशब्द जशीच्या तशी वाचू. Sushma Andhare म्हणतायत की बारामती विमानतळावर कमी दृश्यमानता होती म्हणून अपघात झाला असेल असं अनेक जण सांगतायत, पण खूप दूरवरच्या सीसीटीव्हीमध्ये विमान घिरट्या घालताना दिसत होतं. जर तिथे धुक्याचं वातावरण असेल तर सीसीटीव्हीतल्या घिरट्या घालतानाचे फुटेज इतके स्पष्ट कसे? काल लगेच यावर बोलणं संकेताला धरून नसलं तरी तृणमूल काँग्रेसच्या अध्यक्षा श्रीमती Mamata Banerjee यांनी उपस्थित केलेले प्रश्न अत्यंत महत्त्वाचे आहेत. ही चौकशी झालीच पाहिजे किंवा ही चौकशी आम्ही अगदी आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा करू असं सत्ताधाऱ्यांमधला एकही नेता ठामपणे का बोलत नाहीये? अजितदादांच्या नंतर पक्षातील ज्येष्ठता क्रम असणारे प्रफुल्ल पटेल, हसन मुश्रीफ, दिलीप वळसे पाटील यांनी या प्रकरणावर मौन का बाळगलंय? साहेबांच्या राष्ट्रवादीतले अर्थातच Sharad पवारांच्या राष्ट्रवादीतलेही ज्येष्ठ नेते यावर का बोलत नाहीयेत? आणि हे फक्त पवार कुटुंबाचं नुकसान नाहीये तर हे महाराष्ट्राचं नुकसान आहे. हॅशटॅग रक्तरंजित राजकारण अशा हॅशटॅग सोबत Sushma Andhare यांनी ही पोस्ट लिहिलेली आहे. Sushma Andhare यांनी उल्लेख केलेला सीसीटीव्ही मध्ये नेमकं काय दिसतंय ते आपण सर्वात आधी पाहू.
एकूणच या दोन्ही सीसीटीव्हीमध्ये Sushma Andhare यांनी ज्या प्रकारे दावा केलेला आहे की तिथे विमान घिरट्या घालताना किंवा त्याचा स्फोट होताना स्पष्टपणे दिसतंय, तर ते सीसीटीव्हीमध्ये तसं स्पष्ट दिसतंय. दुसरा मुद्दा आहे Mamata Banerjee यांच्या प्रश्नांचा. Mamata Banerjee नेमकं काय म्हणाल्या होत्या? महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचा विमान अपघातात मृत्यू झाल्याची माहिती मला मिळाली. ही माहिती ऐकून धक्का बसला. या देशात कुणीच सुरक्षित नाहीये, राजकीय मंडळीही सुरक्षित नाहीये. Ajit Pawar हे भाजपची साथ सोडण्याच्या विचारात होते किंवा तयारीत होते असं मी ऐकलं होतं आणि त्यानंतर आज हे काय झालं असा प्रश्न ममता बॅनर्जींनी उपस्थित केलाय. त्यामुळे या प्रकरणाची सुप्रीम कोर्टामार्फत चौकशी झाली पाहिजे, इतर कुठल्याही संस्थेमार्फत या प्रकरणाची चौकशी होऊ नये अशी मागणी काल सगळ्यात आधी Mamata Banerjee यांनी केली होती आणि त्यानंतर अखिलेश यादव यांनी सुद्धा या मागणीला समर्थन दिल्याचं पाहायला मिळालं होतं. Sushma Andhare यांच्या या पोस्टमधील तिसरा मुद्दा आहे तो म्हणजे प्रफुल्ल पटेल, हसन मुश्रीफ आणि दिलीप वळसे पाटील यांच्याबद्दलचा. तर हे तिन्ही नेते काल मोठ्या शोकाकुल वातावरणात Ajit Pawar यांच्या कुटुंबासोबत दिसले. त्यानंतर आज ते अंत्यसंस्कार ज्या ठिकाणी झाले तिथे सुद्धा दिसले. मात्र या एकूण प्रकरणावर अशी कुठलीही प्रतिक्रिया त्यांनी दिलेली नाहीये. कारण या संपूर्ण प्रकरणातला एक महत्त्वाचा मुद्दा आहे की स्वतः Sharad Pawar यांनी सुद्धा एक यावर प्रतिक्रिया दिली होती. Sharad Pawar यांनी यावर स्पष्टपणे सांगितलं होतं की
Ajit Pawar यांचा अपघाती मृत्यू हा महाराष्ट्राला एक प्रचंड मोठा धक्का आहे. एक कर्तृत्ववान निर्णय घेण्याची शक्ती ज्याच्यात आहे अशा व्यक्तीला महाराष्ट्र आज मुकला. हे काही नुकसान झालं ते भरून निघणार नाही, पण सगळ्याच गोष्टी आपल्या हातात नसतात. मी आज मीडियासमोर येणार नव्हतो, परंतु काही वृत्तपत्र हा अपघात याच्यामागे काहीतरी राजकारण आहे अशा प्रकारची भूमिका कलकत्त्यावरून मांडली गेली. याच्यात राजकारण नाही, हा निव्वळ अपघात आहे.
या संपूर्ण घटनेमुळे महाराष्ट्राला धक्का बसला आहे, ही दुर्दैवी घटना आहे, पण यावर कुठलंही राजकारण नको. त्यामुळे आता शरद पवारांच्या या आवाहनानंतर एकूणच सगळ्या राजकीय वर्तुळावरून या Sushma Andhare यांच्या पोस्टवरती प्रतिक्रिया येणार का, त्यावरती प्रश्न उपस्थित केले जाणार का, चौकशीची मागणी केली जाणार का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि प्रेक्षक म्हणून तुम्हाला सुद्धा या घटनेबद्दल काय वाटतंय ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये नक्की व्यक्त व्हा आणि अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी तुम्ही Lokmat पाहत राहा.